ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ब्रह्मानंदरूपी अत्यंत सुखप्रद केवल स्वरूपी सुख दुःख आदी द्वंद्व रहित तसेच ज्ञानाची जणू मूर्तीच असलेल्या शीत उष्ण आदी द्वंद्वापलीकडील आकाशासमान निर्लेप तत्वमसी इत्यादी महावाक्यांनी जे दर्शविले जातात, लक्षिले जातात, जे एकमेव आणि नित्य आहेत म्हणजे सदैव आहेतच, मलरहित अचल असून सर्व प्राणीमात्रांच्या बुद्धीचेच आत्मरूप आहेत आणि अस्तित्व म्हणजे भाव सत्व रज तम या त्रिगुणांपलीकडील अर्थात अस्ति नास्ति या पलीकडील परब्रह्म आहेत, अशा त्या सद्गुरूंना मी नमस्कार करते.